बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावात सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आल्याचं प्रकरण ताजं असतानाच आता धाराशिवमध्येही असाच काहीसा प्रकार घडल्याची घटना समोर आली आहे. पवनचक्कीच्या वादातून धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील जवळगा गावचे सरपंच नामदेव निकम यांच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. गुरुवारी रात्री बारुळ गावानजीक निकम यांच्या वाहनावर अज्ञात गुंडांनी हल्ला केला. त्यांच्या गाडीच्या काचा फोडून पेट्रोलने त्यांना जाळण्याचा प्रयत्न देखील केला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. आरोपींची ओळख पटवली जात असून कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दरम्यान हा सगळा प्रकार नेमका कसा घडला याबद्दल स्वतः जवळग्याचे सरपंच नामदेव निकम यांनी खुलासा केला आहे.
मी रात्री तुळजापूरून इकडं जवळग्याला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या. आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले, फुगे मारून मग आम्ही फास्ट निघालो. पुढं पुढं निघतात असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण गाडीला दगड मारले. असं केलेलं आहे.
तुमचं संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं,
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, तर त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतं मला.
मग रात्री SP साहेब आलते का कारवाई काय आरोपी पिरोपी काय?
केले केले आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग कसं काय करणार, कसं फिरणार आणि जनतेची कामं कशी करणार? ॲक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही, गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.